केलेला आहे. काय सांगाल, कशा प्रकारे रुग्णसेवांना फायदा होईल याच्यामुळे आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ॲम्ब्युलन्सचा कसा फायदा होईल?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथी निमित्त आज 25 रुग्णवाहिका वेगवेगळ्या भागामध्ये गरजूंसाठी दिलेल्या आहेत. यापूर्वी देखील 250 ॲम्ब्युलन्स गरजूंसाठी दिल्या होत्या. यापुढे देखील टप्प्याटप्प्याने गरजेप्रमाणे मागणीप्रमाणे संपूर्ण राज्यभर अशा प्रकारच्या गरजू रुग्णांसाठी, नागरिकांसाठी या रुग्णवाहिका दिल्या जातील. हा उपक्रम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केला होता आणि आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त 25 रुग्णवाहिकांचं वाटप इथे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेनाच्या वतीने आपण केलेलं आहे.
सर, खरा आनंद हरपला असं म्हणतात, मात्र आनंद हरपला नाही. विकासाच्या कामाने तुम्ही आज त्या ठिकाणी सरकार म्हणून उत्तर देतात, गोरगरिबांचं काम देखील.
खरं म्हणजे त्यांच्या ऊर्जा आणि प्रेरणेमुळे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे.
साहेब, याला जोडून आहे.
अनेक लोकांना त्यांनी घडवलंय आणि जो स्वतःच्या स्वार्थापेक्षा देव, देश आणि धर्मासाठी लढतो, काम करतो, त्याला मृत्यू नसतो, तो अमर असतो. आणि दिघे साहेबांचं काम जे आहे, जे त्यांनी घडवलेले कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कामातून दररोज लोकांसमोर जात आहे, याचं समाधान.
कॅन्सर हॉस्पिटल देखील उघडते, त्यामुळे नक्कीच लोकांना मोठा फायदा होणार मुंबई.
ठाण्यामध्ये 600 बेडचं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं कॅन्सर हॉस्पिटल आपण सुरू करतोय, त्याचं काम सुरू झालेलं आहे. ही देखील मोठी सुविधा आज कॅन्सर पेशंटला मिळणार आहे. टाटासोबत महापालिका आणि जितो मिळून हे सगळं मोठं कॅन्सर हॉस्पिटल या ठिकाणी ठाण्यामध्ये सुरू होतं आहे.
साहेब, दिघे साहेबांच्या नावाने शस्त्रक्रिया देखील केल्या जाणार लहान मुलांच्या हृदयावर. 6 वर्षात 5,000 झालेले आहेत. आणखी किती टप्प्याटप्प्यात?
दिघे साहेबांच्या नावाने जवळपास आतापर्यंत लहान मुलांच्या हृदयाला छिद्र याचं ऑपरेशन महागडं असतं. आतापर्यंत 5000 मुलांच्या हृदयावर शस्त्रक्रिया झाली आहे. उद्या देखील 200 मुलांच्या हृदयावर शस्त्रक्रिया विनामूल्य होणार आहे.
काय वाटतं, मुंबईमध्ये ही बैठक होते, आपल्याला काय नक्की काय?
बघा, बैठक कुठेही झाली, त्या बैठकीला किती लोक आले तरीसुद्धा आज या देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व लोकांनी स्वीकारलेलं आहे. नरेंद्र मोदीजींच्या विरोधामध्ये 2014ला देखील असेच लोक एकत्र आले होते, त्यावेळेस देखील नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाले. 2019ला पण असेच लोक एकत्र आले, त्यावेळी आणखी जागा वाढल्या. त्यामुळे खरं म्हणजे या सगळ्या लोकांनी एकत्र येणं हाच खरा मोदी साहेबांचा विजय आहे आणि येणाऱ्या 2024मध्ये आतापर्यंतचे सगळे विक्रम मोडीत निघतील आणि या देशातली जनता मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री बनवेल.
साहेब, युपीची इंडिया झाली, पण अजूनही त्यांचं नेतृत्व कोण करणार किंवा त्यांचा
कांद्याला घेऊन राजकारण केलं जातंय. तुम्ही जो घेतलेला निर्णय होता त्याच्यानंतर
फोन टॅपिंग प्रकरण जे होतं त्याच्यामध्ये सीबीआयने क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे. सीबीआयला त्यामध्ये काही सापडलं नाही असं त्यांचं म्हणणं.
कुठला कुठला
फोन टॅपिंग लक्ष्मी शुक्ला प्रकरणी
कोणत्या सुषमा लक्ष्मी
त्यामुळे आरोप केले गेले होते.
सीबीआयनं तपास करून क्लोजर रिपोर्ट फाईल केला आहे की फडणवीस यांचा PC hack झाला होता, त्यांनी कुठलाही रिपोर्ट लीक केलेला नाही आहे. एक प्रकारे फडणवीस यांना पूर्णतः क्लीन चिट दिली गेलेली आहे. त्यांच्यावर जे आरोप केले गेले होते ते खोटे होते का या
खरं म्हणजे सरकार महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेस गिरीश महाजन असतील, नवनीत राणा एक महिला खासदार, कंगना राणावत, नारायण राणेजी या सगळ्यांवर खोटे आरोप टाकले होते. त्यांना जेलमध्ये डांबण्याचा प्रयत्न केला आणि तसाच प्रयत्न देवेंद्र फडणवीसजींना देखील जेलमध्ये टाकण्यासाठी या खोट्या सगळ्या कारवाया ज्या आहेत या सरकारच्या सत्तेचा यंत्रणेचा दुरुपयोग त्यावेळेस झाला होता. ही वस्तुस्थिती आहे. मलाही काही गोष्टी माहीत आहेत आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांना देखील या गुन्ह्यामध्ये अडकवायचं आणि त्यांना जेलमध्ये टाकायचं असा देखील प्रयत्न त्यावेळेस झाला होता. परंतु आज CBIने दूध का दूध पाणी का पाणी हे करून दिलंय आणि त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. याचा अर्थ सत्तेचा दुरुपयोग त्या काळामध्ये कोण करत होतं आणि आज कोण कोणावर आरोप करतंय याचा विचार जनता करते. या जनता सुज्ञ आहे, योग्य वेळेला योग्य उत्तर त्यांना दिलं जाईल.
कांद्याला घेऊन कुठे राजकारण?
प्रेरणा आहे, सगळ्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांचे लाभ मिळाले पाहिजे, योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, म्हणून शासनच डायरेक्ट त्यांच्याकडे जात आहे आणि त्यामुळे एकाच छताखाली ज्या योजना आणि निर्णय सरकारचे त्या लाभार्थ्यांना मिळत आहे.
सर आज पक्षप्रवेश होतोय, बघायला लोक मोठ्या संख्येने आपल्याकडे येतात, कामं जी करतायत विकासाच्या.
आता विचार आहे, मुंबईतले अनेक पदाधिकारी, राज्यभरातून अनेक पदाधिकारी, नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. बाळासाहेबांच्या भूमिकेला पाठिंबा देत आहेत. हे राज्यभरातून सरकार स्थापन झाल्यापासून सुरू आहे.
साहेब, काल बरेच लोक वक्तव्य करतायत, पण वक्तव्य केल्यानंतर पुन्हा युटर्न मारतायत. राज्यात सध्या ज्या पद्धतीचे वक्तव्य केले जात आहेत, संभ्रमाची परिस्थिती निर्माण केली जाते.
मी ऐकलं पवारसाहेब सकाळी काहीतरी म्हणाले आणि नंतर दुपारी दुसरं म्हणाले. पवारसाहेब मोठे नेते आहेत, परंतु ते जे बोलतात त्याच्या नेमकं उलटा अर्थ आपण घ्यायचा असतो. खरं म्हणजे अजितदादांनी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाला पुढे नेत आहेत, या देशाचा विकास करतायत, देश महासत्तेकडे जातोय आणि म्हणून अजितदादांनी सरकारला पाठिंबा दिलेला आहे. कालच चांद्रयान 3 हे देखील यशस्वी उड्डाण झालं, यशस्वी अभियान मोहीम पूर्ण झाली आणि महासत्तेकडे जो देश आपला जातोय त्याचं एक मोठं पाऊल आज आपल्याला चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेतून दिसून आलं. आणि म्हणून जे अजितदादांना पटलंय ते मला वाटतं हळूहळू शरद पवार साहेबांना देखील पटायला लागलेलं आहे.
तर इंडियाची एक.